शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे नवरात्र म्हणजे नवरात्रींचा समूह असा शब्दशहा अर्थ होत असून हा हो सण नवरात्री साजरा होतो प्रथम चैत्र महिन्यात आणि पुन्हा शारदा महिन्यात हा सण साजरा केला हो जातो नवरात्र ही वेगवेगळ्या कारणांसाठी आणि विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्रांच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते सैद्धांतिकदृष्ट्या चार हंगामी नवरात्री आहेत तथापि व्यवहारात पावसाळ्यानंतर शरद ऋतूतील शारदीय नवरात्र नावाचा हा सण प्रमुख मानला जातो हा सण हिंदू दिनदर्शिकेच्या अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात साजरा केला जातो जो विशेषत सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यांमध्ये येतो शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे वासंतिक नवरात्रात चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात आश्विनशुद्ध प्रतिपदा ते अश्विनशुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते शारदीय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जाते शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की हे शरद ऋतीच्या प्रारंभी येते भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजाकृत्य घडते दुर्गा उत्सव हा वर्षातून शरद ऋतू व वसंत ऋतूतही साजरा करण्याची प्रथा असल्याचे काही ग्रंथांतून दिसून येते दुर्गा देवतेचे महात्म्य भविष्य पुराणात कथन केलेले आढळते आश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव